Preview.
रोहा दिवा मेमो रेल्वेला नागोठण्यात ब्रेक, इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड, प्रवासी संतप्त. नागोठणे रोशन पत्की. रोहा येथून सुटणारी रोहा दिवा मेमो रेल्वे तांत्रिक बिघाडामुळे नागोठणे रेल्वे स्थानकात बंद पडली. गाडी का थांबली याची कोणतीही माहिती प्रवाशांना न मिळाल्याने प्रवासी संतप्त झाले. आज बुधवार दिनांक 28 मे रोजी रोहा येथून दुपारी 3:55 वाजता सुटणारी रोहा दिवा रेल्वेमध्ये निडी स्थानकाच्या आसपास तांत्रिक बिघाड झाल्याने रेल्वे चालकाच्या निदर्शनास आले. सदरील गाडी चालकाने कमी वेगात व काळजीपूर्वक संध्याकाळी 5:17च्या दरम्यान नागोठणे रेल्वे स्थानकात आणली. गाडी बराच वेळ उभी असल्याने प्रवाशांमध्ये गोंधळ उडाला. संतप्त झालेले प्रवासी स्टेशन मास्तराच्या कार्यालयात जाऊन जाब विचारले असता सदरील गाडीच्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचे सांगण्यात आले. तसेच या कामासाठी पनवेलहून टेक्निशियन येत असल्याचे सांगितले. सदरील टेक्निशियन तातडीने येऊन इंजिनमधील तांत्रिक अडचण दूर करून सदरील गाडी सायंकाळी 2 तास 20 मिनिटांनी साधारणतः 7 वाजून 40 मिनिटांच्या दरम्यान पनवेलकडे रवाना करण्यात आल्याची माहिती स्टेशन मास्टर यांनी दिली. सदरील गाडी बंद पडण्याची माहिती नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांना समजताच त्यांनी आपले सहकारी पोलीस हवालदार महेश लांगी, गणेश भोईर, प्रसाद पाटील, समीर म्हात्रे, पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील भालेराव यांच्यासह रेल्वे स्थानकात जाऊन सर्व प्रवाशांची गाडीच्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचे सांगून त्यांची समजूत काढून सर्व प्रवाशांना शांत केले.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.